आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त या कार्यक्रमाचे सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझ्या मामी विजयाताई पवार, तसेच या ठिकाणी या कार्यक्रमाला माझ्यासोबत आलेले रुईभरचे उपसरपंच संतोष वडवले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शिक्षक, प्राचार्य मॅडम, इतर सर्व कर्मचारी व पालक आणि या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी एक नाव या ठिकाणी पाठीमागटून मुद्दाम घेतलं, आतापर्यंत घेतलेलं नाही, ते आता घेतोय. या कार्यक्रमाचं खरं प्रमुख आकर्षण म्हणजे आपल्या जिल्ह्याचीच नाही तर महाराष्ट्राची रणरागिणी असलेल्या सक्षणाताई सलगर. ताई, मी तुझं नाव मुद्दाम उशिरा घेतलं आणि आरतुरं बोलतोय का तर आवाजावं बोललं तर ती एकदम परकेपणाची भावना होईल, म्हणून मी मुद्दाम आवाजावर बोलत नाही तर आरतुरं बोलतोय का तर माझ्या कुटुंबात कुणालाच बहीण नव्हती. आणि ज्या दिवशी मी कॉलेजला पाऊल ठेवलं पहिल्या सुरुवातीला 11वीला, त्यावेळेस माझ्या आईनं मला सांगितलं होतं, माझ्या घरातल्या जिजाऊनं मला सांगितलं होतं की बाळा, तू बाहेरच्या मोठ्या दुनियेत जात आहेस, इथून पुढे तुला जी पण भगिनी भेटल ती तुझी बहीण म्हणून चल. तेव्हापासून आजपर्यंत माझी विद्यमान पत्नी सोडलं तर या पृथ्वीवर जेवढ्या बी मुली आहेत त्या माझ्यासाठी लहान असतील, मोठे असतील, त्या मी सर्व बहिणी समान समजतो आणि कुणालाच मी आवाजावर बोलत नाही का तर ती माझी सख्खी बहीण असते. त्याच्यामुळे मी ताई तुला पण या ठिकाणी आरतुरच बोलतोय. तू या देशाच्या सर्वोच्च पदावर जरी बसली तरी मी तुला आरतुरच बोलणार का तर तुझा सगळा इतिहास, तुझा सगळा स्ट्रगल माझ्या डोळ्यासमोर आहे. का तर मी पण याच जिल्ह्यातला आहे, मी चिंगू आत्याचा भाचा आहे, तुझ्या मैत्रिणीचा. त्याच्यामुळे मला सगळा इतिहास चिंगू आत्याकडून मला समजलेला आहे. या ठिकाणी आज आपण या कार्यक्रमाला सामोरं जात असताना मित्रांनो, ताई माझी सारखं म्हणायची की या तरुण पिढीकडे बघून मला कुठंतरी दोन शब्द बोलावेसे वाटतात, पण खरंच तरुण पिढीकडे बघून आता ती तुम्हाला मी छोटंसं वादळ तर आहे मित्रांनो, पण तरुण पिढी जी आहे इथली कॉलेजची 11वी 12वीची, मी त्यांना आत्ताच सांगतो की थोड्याच वेळानंतर तुमच्यावर चक्री वादळ येणार आहे, त्याची तुम्ही अक्षरशः मनाची तयारी करून ठेवा. का तर तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या चुका केल्या असतील या कार्यक्रमाच्या अनुषंगानं त्या सगळ्या तुमच्या या डोळ्यासमोरून, याच देही याच डोळ्यासमोरून एका क्षणात तुमच्या समोरून जाणार आहेत आणि त्याचं तुमचं वस्त्रहरण करण्यासाठी माझी ताई रणरागिणी या ठिकाणी नक्की येणार आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी दोन शब्द सांगतो मित्रांनो, का ताई काय झालंय, मला सारखं खंत बोलून दाखवत होती ताई की तरुण पिढीला नेमकं काय कमी पडायला लागलंय आणि काय गरजेचं आहे. आजकाल कसं झालंय, आमचं वाचन कमी झालंय आणि नाचणं जास्त झालंय. आम्हाला कसं होतं मित्रांनो, तुम्हाला आज 2G आला, 3G आला, 4G आला, 5Gच्या जमान्यात तुम्ही आला, पण आम्हाला एकच जी होता, ती म्हणजे गुरुजी. एकदा वरून गुरुजीचा रट्टा पडला की सगळं अक्षरशः गुगल डोळ्यासमोरून जायचं. अक्षरशः त्या ठिकाणी यूट्यूब असेल, इंस्टाग्राम तुम्ही जे बघताय ते आम्हाला त्या पुस्तकात सगळं दिसून यायचं. सर जर या ठिकाणी आमच्या वर्गात आले तर या ठिकाणी आम्हाला आमचा पूर्ण वर्ग असा व्हायब्रेट होताना दिसून यायचा. आज तुमच्या जवळचे मोबाईल व्हायब्रेट होतात, पण आमचा अख्खा वर्ग व्हायब्रेट होताना आम्ही बघितलेला आहे. त्या ठिकाणी आज ज्यावेळेस आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो त्यावेळेस याचा अर्थ असा आहे की आपण या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवलं, पण त्या स्वातंत्र्याचं कुठंतरी सुराज्यात निर्माण व्हावं म्हणून ही संविधानिक घटना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजाला साक्षी ठेवून दिलेली होती. खरं स्वराज्य तर आपल्याला त्यावेळेसच मिळालं होतं, पण त्याचं स्वराज्यात रूपांतर करत असताना आपण येणाऱ्या काळामध्ये या देशाला एक चांगलं नागरिक देण्याचं काम करणं गरजेचं आहे आणि तेच सांगण्यासाठी मी आज आपणासमोर उभा आहे. खरं बघितलं तर आज या ठिकाणी प्रत्येक एक मिनिटाला या ठिकाणी देशामध्ये बलात्कार होतोय. मग आपण नेमकं देश आपला कुठल्या दिशेला घेऊन जातोय याच्यासाठी स्वातंत्र्य आपण मिळवलं होतं का? तर नाही. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकानं घराच्या बाहेर पडत असताना आपली बहीण म्हणूनच बाहेर पडलं पाहिजे. कुठल्याही स्त्रीकडं, एखाद्या मुलीकडं कुठल्याही वाईट नजरेनं बघितलं नाही पाहिजे. या ठिकाणी काल परवा एक जिल्ह्यात आपल्या घटना घडली, 3 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाला आणि ती पण चिमुरडी या देशाचं संरक्षण करणाऱ्या एका जवानाची होती. अरे लाज वाटली पाहिजे. असा देश आपण घडवत असताना, सगळ्या जगाला आपण या ठिकाणी संस्कृती देत असताना आदर्श संस्कृती जर माझ्या भारत देशाची असेल तर ती मात्र आपण या ठिकाणी कुठेही येणाऱ्या काळात त्याला काळीमा लागणार नाही. असं कृत्य या तिरंग्याला साक्षी मानून या ठिकाणी केलं पाहिजे. खरं बोलायचं गेलं तर ताई, तू म्हणलीस की 11वी 12वीच्या मुलांना मला भाषण करायचंय, मगाशी कुणी तर म्हणलं आभार मानले आणि कार्यक्रम संपला, पण बोलायचंय म्हणून वेळ मागवून घेतला. त्या ठिकाणी 12वी 11वी 12वीच्या मुलांना बोलणं पण एवढं सोपं नाही. मी एका ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना बोलत होतो, मग त्यांना सांगितलं तुम्ही 16-17 वर्षाचे आहेत, 16व्या वर्षामध्ये, मग त्या 16व्या 17 वर्षामध्ये एक जुनं गाणं होतं, 16वं वरीस धोक्याचं, 16वं वरीस धोक्याचं. आणि मला त्याचा धोका कुठं वाटला, या मुलांना एखादी गोष्ट जर पटली तर ते टाळ्या वाजवतात आणि जर नाही पटली तर तिथंच विरोध करतात. हे असं घडायचं आणि बिघडायचं वय आहे. मग मी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं 16व्या वर्षातलं उदाहरण सांगितलं, 14व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ही पण सांगितली, 9 वर्षाच्या मुक्ताईनं 65,000 वर्षाच्या तपश्चर्या असलेल्या चांगदेवाला गुरु करायची वेळ आणली हे पण सांगितलं. मग त्यावेळेस त्या मुलांना टाळ्या वाजवल्या, त्यांना पटलं. पण त्यातला एक हुशार मुलगा होता, तो या ठिकाणी उठला आणि म्हणला, माझ्या शिक्षकाच्या वयात असताना सुखदेव भगतसिंग राजगुरू पण फासावर गेले होते, मग माझे शिक्षक पण फासावर जातील का? अशी पण या ठिकाणी बोलण्याची वेळ हे विद्यार्थी आणतात आपणावर. त्याच्यामुळं प्रत्येकानं काळजी घ्या मित्रांनो, हे तुमचं घडायचं वय आहे. मी जाता जाता तुम्हाला आणखीन थोडंसं सांगून जातो, बाप आणि आई म्हणजे काय असतात आणि ते आयुष्यात कुठं उपयोगी पडतात एक मुलगा असतो, तो चांगल्या सधन घरात जन्मलेला असतो, पण त्याच्या बापानं गरिबी बघितलेली असती, शिस्त बघितलेली असती. त्यावेळेस तो मुलगा ज्यावेळेस घरात येत असतो, रस्त्यावर जर ताई एखादी सायकल आडवी पडलेली असेल, मोटरसायकल क्रॉस लागलेली असेल, तर बापानं सांगायचं त्याला, ती सरळ कर, ती सरळ कर. जर दारात आल्यानंतर चप्पल जर एखाद्या वेळेस त्याच्याकडून गडबडीत पालथं पडलं तर आपल्याकडे अजून पण अशुभ मानला जातो. त्याच पद्धतीनं त्याच्या आईनं परत सांगायचं, तुझं चप्पल पालथं पडलंय, ते सरळ कर. जर घरात नळ चालू असला पाण्याचा तर बंद करायला लावायचं. असा त्रास त्याला चालू होता. त्याच्या मुलानं या ठिकाणी वडिलाला जर म्हणलं मला नवीन कपडे पाहिजेत, चांगली घरात कपडे असताना, तर म्हणायचं तू इतर गरीब मुलाकडे बघ, कपडे घ्यायची आताच गरज नाही. त्या प्रत्येक गोष्टीत त्या मुलाला त्याच्या आईवडिलाचा त्रास होत होता. ते शिस्त लावण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या मुलाला वाटत होतं की मला हे त्रास देत आहेत, मला हे त्रास देत आहेत. त्याच्यामुळं त्या मुलानं असं ठरवलं की आता इथून पुढे भरपूर अभ्यास करायचा आणि यांच्या त्रासातून नोकरी लागल्या लागल्या मुक्त व्हायचं. म्हणून त्यानं अभ्यास करायला चालू झाला, कॉम्प्युटर इंजिनियर झाला. आणि कॉम्प्युटर इंजिनियर झाल्यानंतर अशी वेळ आली, एका दिवशी त्याला इंटरव्ह्यूला जायची वेळ आली. आई म्हणली देवाच्या पाया पड आणि इंटरव्ह्यूला जा. देवाच्या पाया पडत असताना देवाला त्यानं एकच मागणं मागितलं, देवा मला नोकरी लागू दे आणि अशा त्रास देणाऱ्या आईबापापासून मला सुटका करून तात्काळ या घरातून मला बंधनमुक्त होऊ दे. इंटरव्ह्यूला गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर जवळपास 15 विद्यार्थी हजर होते, जागा एकच होती, त्याचा नंबर 15वा होता. 14 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी इंटरव्ह्यू झाले. इंटरव्ह्यू झाल्यानंतर 15वा नंबर आला. 15वा नंबर आल्यानंतर या ठिकाणी "May I come in, sir?" म्हणला. ते आत आल्यानंतर त्या व्यक्तीनं म्हणलं, "You are ready for interview?" त्यावेळेस त्या व्यक्तीनं मुलानं डोळे झाकले आणि देवापुढे प्रार्थना केली, देवा तुला एक काय पण 2 किलो पेढे देतो, पण मला हा इंटरव्ह्यू पास होऊ दे, मला ही नोकरी लागू दे, का तर मला त्रास देणाऱ्या आईबापाच्या या जाचातून मला मुक्त व्हायचं आहे, मला स्वतंत्र जीवन जगायचं आहे. त्यावेळेस मात्र डोळे उघडले. डोळे उघडल्यानंतर त्याच्या हातात त्यानं "I am ready for interview" म्हणण्याच्या अगोदर, येस म्हणायच्या अगोदर त्याच्या हातात जॉईनिंग लेटर होतं. का होतं? तर त्याचं कारण असं होतं, त्या व्यक्ती विद्यार्थ्याने विचारलं, माझा इंटरव्ह्यू झाला नाही, काही झालं नाही, मग मला नेमकं तुम्ही जॉईनिंग लेटर कशाच्या आधारावर दिलं? त्यावेळेस त्या समोरच्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं, आमची ही कंपनी चालवण्यासाठी आम्हाला एक सुसंस्कृत विद्यार्थी, सुसंस्कृत भारत देशाचा नागरिक पाहिजे होता आणि आम्ही आमच्या CCTVमध्ये बघत होतो, ज्यावेळेस तुम्ही पायऱ्यापाशी आलात त्यावेळेस काही विद्यार्थ्यांनी गडबडीमध्ये तिरक्या लावलेल्या गाड्या होत्या, त्या तुम्ही सरळ केल्यात. तिथून पुढे आल्यानंतर आमची एक फुलदाणी खाली पडली होती, ती उचलून व्यवस्थित ठेवलीत. तुम्ही पहिलं आणलेल्या पाण्याच्या बाटलीतलं पाणी त्याला दिलं आणि ज्यावेळेस तुमचा प्रत्यक्ष 15वा नंबर आला त्यावेळेस तुम्ही सगळ्या ऑफिसच्या आमच्या खाल्ल्या हॉलचा एक फॅन चालू होते, ते फॅनचे बटन बंद केले आणि दिवे विझवलेत. याचा अर्थ तुम्ही वीज बिल सुद्धा वाचवण्याचं काम केलंय. हे राष्ट्राच्या प्रती निर्माण केलेली तुमची संस्कृती जी आहे ती तुम्ही चांगल्या प्रकारे सांभाळली आणि आम्ही याच गोष्टीचं अनुकरण करून हे सर्वोच्च महत्त्वाचं पद जे आहे मॅनेजर पद, ते आम्ही तुम्हाला देत आहोत. दिल्यानंतर त्या व्यक्तीला आनंद गगनात मावेना झाला. त्या विद्यार्थ्याला बाहेर आला. बाहेर आल्यानंतर परत पुन्हा मुद्दाम बेल वाजून परत घेतलं बोलवून. बोलवून घेतल्यानंतर त्याला वाटलं अजून नोकरी जाती का काय, अजून इंटरव्ह्यू घेतात का काय, काय हार्ड प्रश्न विचारतात का. पण त्यावेळेस ती ज्यावेळेस त्यानं गेलं, बोला सर म्हणला, काय माझं चुकलं का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तुला संस्कार देणाऱ्या तुझ्या आईबापाला घरी गेल्यानंतर माझा या ठिकाणी नमस्कार सांग का तर असा सुसज्ज आणि सुसंस्कार युवक घडवण्याचं काम त्या माझ्या मातेनं आणि त्या पित्याने केलंय, त्याला माझा नमस्कार सांग म्हणला. ती व्यक्ती पळत घरी आली. घरी आल्यानंतर त्या व्यक्तीनं ते बाजूला सोडलं आणि आईला घट्ट मिठी मारली. घट्ट मिठी मारल्यानंतर त्यावेळेस आई म्हणली, काय झालं बाळा? मी इंटरव्ह्यू पास झालो म्हणला, मला नोकरी लागली म्हणला. ठीक आहे म्हणला, तू एक काम कर, तू तुझ्या बापाला जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक हो, देवापुढे पेढे वाहा. देवापुढे पेढे वाहा म्हणल्यानंतर जी व्यक्ती या ठिकाणी इंटरव्ह्यूला जात असताना देवाचं दर्शन घेऊन गेली होती, ती देवाकडे गेली नाही, ती पेढा घेऊन त्याच्या वडिलापाशी गेली आणि नतमस्तक होऊन या ठिकाणी खाली वाकली आणि पायावर अक्षरशः त्या ठिकाणी डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यावेळेस वडिलांनी घट्ट त्याला मिठी मारण्यासाठी वरी उचललं आणि म्हणले, बाळा ठीक आहे, तू जर नापास झाला असला ह्या इंटरव्ह्यूमध्ये, आपण दुसऱ्या इंटरव्ह्यूसाठी प्रयत्न करू, तिसऱ्या करू, चौथ्या करू, पाचव्या करू, असं आपण 10-15 वेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीत जायचा प्रयत्न करू. तुला नोकरी लागण्यासाठी मी तुझा बाप तुझ्या पाठीमागं खंबीरपणानं उभा आहे. एवढं त्या ठिकाणी बाप बोलत होता आणि ती विद्यार्थी फक्त रडत होता. बाप बोलत होता, सांगितलं, मी आयुष्याची पै पै कमवलेली कमाई असेल ती तुझ्या व्यवसायासाठी देतो, नोकरी लागली नाही तरी काळजी करू नको, तुझ्या पाठीमागं खंबीर उभा राहतो. पण त्यावेळेस त्या विद्यार्थ्यानं सांगितलं, बाबा म्हणला, मला ही नोकरी लागली आणि का लागली तर ती फक्त तुमच्यामुळे लागली. तुम्ही जी माझी शिस्त घडवून घेतली होती त्या शिस्तीमुळे मला ही नोकरी लागली. तुम्ही मला आजपर्यंत रडवत होतात असं वाटत होतं, पण तुम्ही मला घडवत होतात हे मात्र मला आज समजलं. त्या ठिकाणी प्रत्येकाला सांगायचं एकच आहे याच्यातून मित्रांनो, तुमचा बाप तुम्हाला जरी रडवत असला तरी तो रडवत नसतो, प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला घडवण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळं कुणीही आईवडिलाच्या चारित्र्याला डाग लागेल असं कृत्य करू नका. ताई, एक गोष्ट या विद्यार्थ्यांना मला अशी सांगावी वाटते, खास करून माझ्या मुलीला, या ठिकाणी मुलींनो इकडे कान देऊन ऐका, कुठंतरी एखाद्या झिंगरुटाच्या नादाला लागून आयुष्याची बरबादी करू नका, खरंच करू नका. तुमचा आई वडील तुमच्यासाठी ज्यावेळेस गावातून एक एक रुपयाची पै पै गोळा करून तुमचं शिक्षण देत असतात, फाटकं बनियन असतं, पण ते त्यावेळेस गावातून फिरत असताना इज्जतीनं मान वरून करून फिरत असतात. परंतु ज्या दिवशी तुम्ही कुणातरी एखाद्यासोबत सैराटमधल्या आर्चीसारखं झिंगाट होता ना, त्यावेळेस मात्र त्यांची मान शर्मेनं एवढी खाली जाते की ती आयुष्यात कधीच भरून येऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपल्या आईची, आपल्या वडिलाची मान या ठिकाणी शर्मेनं खाली जाणार नाही, अशी आपण या ठिकाणी शपथ घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या आई वडिलाच्या चारित्र्याला कुठला डाग लागणार नाही. आपण जर या ठिकाणी, मला असं बरेच वेळेस, ताई तू महाराष्ट्रभर फिरती ना, त्यावेळेस असं मला बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय, फिरत असताना अशा गोष्टी दिसून येत असतील. खास करून या मुलांना, छोट्या मुलांना एक मला विचारायचं आहे, मुलांना यावर्षी गाजलेला चित्रपट कुठला आहे? त्याच्यात एक डायलॉग आहे बघा काहीतरी पुष्पाचा, काय कुठला? झुकेगा नहीं साला. धरा गुरुवार अजून, सत्यानाश होणार आपल्या देशाचा एक दिवस. ही गुरुवार धरलेल्याचं फळ आहे. इथं जर जिजाऊ वाचली असती या मुलांच्या आईनं, तर नक्कीच अशी वेळ आली नसती. म्हणून परत पुन्हा एकदा सांगतो, शिवाजी महाराज जन्माला येण्यासाठी अगोदर जिजाऊ जन्माला यावी लागते. आणि आता या पुढल्या काळात जर या देशामध्ये परत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे लागत असतील, तर तुम्ही खास करून जिजाऊ आहेत. या ठिकाणी एवढंच सांगायचं, नाही तर परत पुन्हा असं झुकेगा नहीं साला म्हणणारी पिढी तुमच्या पण पोटाला जन्माला येणार आहे. याच्यासाठी हे उदाहरण सांगून दिलंय. जाता जाता मी प्रत्येकाला एवढंच सांगतो की आपण या काळामध्ये तरुण, खास करून माझ्या तरुण मुलांना, मित्रांनो इकडे लक्ष द्या. बसल्यानंतर माझी ताई ज्यावेळेस तुमच्याकडे बघत होती, त्याचं उत्तर तुम्हाला योग्य वेळी ती देणारच आहे. पण मी आणखीन एक पण गोष्ट सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाही, अभ्यास करा आणि चांगल्या पद्धतीनं जीवन जगण्यासाठी, या देशाचं नागरिकत्व देशाला उंच पातळीवर घेऊन जाण्यासाठी जी जिम्मेदारी आपल्या खांद्यावर आलेली आहे, ते आपण या ठिकाणी परिपूर्णपणे पार पाडा. कारण भारताविषयी सांगायचं झालं तर इतिहासात भरपूर उदाहरणं सांगितली जातात, पण मला थोडक्यात सांगायचं झालं तर भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका पत्थर पत्थर हमारे लिए भगवान शंकर है. हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भारत माता के लिए, और मरने के बाद भी हमारी अस्थियों को कोई गंगा नदी में, बहती हुई गंगा नदी में कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण जीवन जगलं पाहिजे. संपूर्ण आयुष्य हे समाजासाठी जीवन जगलं पाहिजे. स्वतःसाठी तर जनावरं पण जगतात. त्याच्यासाठी आपल्याला बुद्धी दिली देवानं, त्या बुद्धीचा वापर करून ज्या पद्धतीनं आज संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचं ताई माझं काम करते, सत्तेला लात मारून, अक्षरशः त्या ठिकाणी जी सत्ता होती त्या सत्तेला लात मारून आपले जे आदर्श गुरु आहेत त्या पवारसाहेबासोबत ती एकनिष्ठ राहिली. याचं उदाहरण सांगण्याचं कारण म्हणजे तुम्हाला जी व्यक्ती या ठिकाणी येणार आहे आयुष्यामध्ये गुरुस्थानी असेल, त्या व्यक्तीसोबत कधीही गद्दारी करू नका. याच्यासाठी मी जाताना जाताना एवढं उदाहरण सांगतो आणि परत पुन्हा एकदा आपणा सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.